बारा जून रोजी अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेमध्ये पिंपरी चिंचवड येथील एअर इंडियाचा क्रू मेंबर इरफान शेख याचा देखील मृत्यू झाला होता. आज सकाळी सात वाजता पुणे विमानतळावर इरफानचं शव आणण्यात आलं. तिथून राहत्या घरी त्याचा मृतदेह नेण्यात आला. दुर्घटनेच्या दहाव्या दिवसानंतर आज सकाळी साडेनऊ वाजता इरफानला अखेरचा निरोप देत दफनविधी कार्यक्रम झाला. दुर्घटनेच्या दहाव्या दिवसानंतर आज सकाळी साडेनऊ वाजता इरफानला अखेरचा निरोप देत दफनविधी करण्यात आला. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्यांची ओळख पटवण्यासाठी त्यांच्या नातेवाईकांच्या रक्ताचे नमुने घेण्यात आले होते. या दुर्घटनेमध्ये इरफानचा देखील मृत्यू झाला होता. त्यामुळे त्याच्या वडिलांचे रक्ताचे नमुने डीएनए रिपोर्टसाठी घेण्यात आले होते. नव्या दिवशी अर्थात शुक्रवारी त्याचा डीएनए मॅच झाला. त्यानुसार त्याचं शव आज पुणे विमानतळावर आणण्यात आलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार इरफान शेख हा पिंपरी चिंचवड येथील संत तुकाराम नगरचा रहिवासी होता. तो एअर इंडियाच्या डोमेस्टिक क्रू आणि नंतर इंटरनॅशनल क्रू या पदावर कार्यरत होता. नुकताच तो ईदसाठी घरीही येऊन गेला होता. त्याच्या जाण्यानं त्याच्या कुटुंब आणि नातेवाईकांवर मोठा धक्का बसलाय. त्याचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ असल्यानं मित्रपरिवारातून दुःख व्यक्त करण्यात येत आहे.